इथं घेतल्यान मोदक बनवायला.
लाईक करो.
चॉकलेटचा हार. इकडे बघा साडे अकरा वाजल्या आणि पाहुणे आल्या. याच्या अशा मुशा काढलेल्या. मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर माघी गणपतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. पहिलाच दिवस आहे, अडीच दिवस गणपती बाप्पा आहेत. तर अडीच दिवसाचं पूर्ण काय होतं ना तो सर्व काय दिसेल, आजच नाही दिसणार, अजून पुढे दिवस आहेत, आपण दाखवू. आणि आता वाजलेले साडेचार, तर मस्त आपली तयारी चालू आहे. मोदक, अं, अं, तिलाचे लाडू सगळं काय होणार आहे, खीर प्रसाद सगळं आपण बनवू, जेवण वगैरे बनवू. आणि आजचा दिवस कसा जातो ना तो या व्हिडिओमध्ये दाखवू. गणपती बाप्पा मोरया. आता इथे ठेवलाय आपण खीर बनवत आणि तिलाचं मोदक बनवायचं आहेत, अजून उकडीचं मोदक पण बनवायचं आहेत. चवली आपण टाकली फुगत आणि बिड्याची भाजी अजून दुसरा आहे पुढं दिसेलच. इथं घेतल्यान मोदक बनवायला. आत्ता सगळं आमचा काम आवरलाय, आता आम्ही चाललोय जेवण बनवायला ना. हे बघा तिलाचं मोदक बनवल्यान आणि खीर झाली आपली, खीर रेडी आहे आणि प्रसाद पण. इकडं बघा हे ठेवलं आणि इकडं नैवेद्य पण झालाय, मोदक पण झाला. हे आपण रात्रीच केल्या, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेल्याच आहेत. पोळ्या आहेत आणि करंज्या आहेत. ते आपण सर्व आता डब्यात ठेवूया भरून आणि चला जेवण वरती बनवायचं आहे. आपण आता ना वरच्या रूममध्ये आलोय, तर सगळं सामान आहे ना असा इथं भरून ठेवलाय बघा. ह्यो टेबल आहे ना, याच्यावर सगळं सामान ठेवलाय आणि इथंच आम्ही असा गॅस लावू आणि जेवण करू. आपला डाल ठेवली बघा इथं वरणासाठी आणि इथं घेतलाय अद्रक कापाला. तर इथंच आम्ही आता जेवण बनवू. चला, सकाळचं वाजलं आठ आणि आम्ही घेतलं आता जेवण बनवायला. एक दोन तासान होईल सगळं जेवण. मिरच्या कुठे आहेत ग? चवलीची भाजी होते अजून नाही, आताच आपण चवलीची भाजी केली. कांदा कापला, बिड्याची भाजी करायची आहे आणि अजून हाय चहाला चहा या चहा घ्यायला परत एकदा सकाळी घेतलेला, आता परत वांगी आणि बटाटे घ्या. ती बघ बहिणी आली. आई त्याच्यात नाही टाकत आपल्याला, बिड्डा आलाय. आता आमचा सगळा जेवण झालाय आणि वहिनी दाखवील आता, वहिनी काय काय बनवलंय दाखव.
चवळी, वांगा, बटाट,
चवलीची भाजी आणि याच्यान काय याच्यान बिरड्याची भाजी,
बिरडा, वरण,
वरण आणि भात.
भात,
याच्यान मिरच्या आणि पापड, पापड याच्या नाहीत डब्यान ठेवलं.
मिरची, याच्यान पापड आहेत.
हे बघा, आता नको दाखवायला, नाही खोलणार तो.
घ्या ना.
हे बघा, आम्ही पापड बिपड तळून ठेवलं, सगळं जेवण झालंय. आणि वहिनी चला, आम्ही चाललो आता तयारी करायला.
आता जायचं आहे तयारी करायला. चला.
आता आपली तयारी वगैरे झाली आणि जेवण पण झालं आहे, आपला नैवेद्य तयार आहे. आणि तात्या आल्या, तर आता आहे ना आपण पूजा वगैरे करू, आरती वगैरे होईल आणि त्याच्यानंतर पाहुणे जे येतील ना ते सर्व दाखवू आपण. आणि आजचा दिवस कसा जातो ना तो पण दाखवू. तात्या आल्या, पूजा चालू आहे. मस्त आपला नैवेद्य वगैरे सगळा हे केलेलं, मांडणी चालू आहे.
सामान
पहिले हळद लाव का नंतर कुंकू घे.
पहिला आहे ओली करून.
हळद आणि कुंकू
ही हळद आहे. हा,
सुकी लावली तरी चालेल.
हरि ओम नमस्ते दक्षं तद्वां दास्यं साक्षान् वृद्धं वच्मे सत्यं वच्मे अववर्धरं गोधरं द्वादरं गोधरं
पाच बोटा काढ. आता कुंकू घे.
उत्तरदर्धोद्वादर्ध सर्वतो बाहि बाहि समानभागाय सुरपुरुषं निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु. गन्धं पुष्पं समर्पयामि. करस्य कृतं वागाशं मांसो वावराध वेदविदो वा सर्ववेदः समसम जय जय गुणावे देवा देव शंभो. गन्धं पुष्पं समर्पयामि.
शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझा गौरा जय देव जय देव. गौरा भोळा नेणी विचारा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठणीला, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भागवती ओ वाळू, तुझा गौरा जय देव जय देव.
सागर मंथन केले, त्या माझी अवचित सापडले, ते सुपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझा गौरा जय देव जय देव. आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझा गौरा जय देव जय देव. दिसे विठवरी उभा, वामंगी रखमाई दिसे दिवे शोभा, कुंडली कावेती परब्रह्म लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. जय देव जय
पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
आमच्या दिदूची तयारी कशी झाली बघा. आरती झाली आणि आता ती नैवेद्य घेऊन कुठं झाली कुठं झाली हा बाप्पा जवळ ठेव. झाला आता आरती. आता ह्यो टाल बांधून ठेवते बघा, जिथून घेतलं ना तिथंच ठेव, परत नंतर लागतील. इथं आहेत मोदक आणि आता सगळी दर्शन घेतील मस्त.
आईने कळवल.
हे बघा, या मॅचिंग मॅचिंग काय काय हा, तुम्ही सगळी दर्शनाला या अशी दिदू बोलते. हा ए बेबो इकडे मॅचिंग दाखव तुमची. ही आली रडायला. हे आमच्या मॅचिंग मॅचिंग आहेत. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि भजन आता सुरुवात होईल भजनाला. बघा ही माणसे. आता मस्त आपला भजन झालेला आहे. भजन मंडळाचं नाव सांगा जरा. बाय सांग, नाव सांग. विघ- विघ्न राजेंद्र भजन मंडळ, महिला भजन मंडळ, महिला भजन मंडळ. अं, मस्त आपण भजन ऐकलेलं आहे. तर आता चला, ए चला तुम्ही जेवायला. आताच आपला भजन झाला, मस्त भजन होता. आणि आजी आणि मी बसलोय. बरीच पाहुणे आलेली पण आम्हाला काय दाखवायला भेटलं नाही, कारण की मोबाईल माझ्या हातात नाही. जास्त म्हणजे पाहुणे आल्यावर त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतंय. आणि बऱ्याच जणांची इच्छा असतं की आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या, पण तेव्हा मोबाईल नसतं आणि तुम्हाला पण दाखवायचे आहेत पाहुणे.
हम्म.
पण काय होतं, पाहुणे आले की त्यांच्याकडे लक्ष द्या देता देता व्हिडिओ पण शूट करता नाही. आजी भरपूर मदत करते आम्हाला, म्हणून आजीला पण घेतली. आजी व्हिडिओ बघतोय तू?
हम्म. हा.
आजी व्हिडिओ बघणार आहे म्हणून आजी बरोबर तू ये माझ्या व्हिडिओमध्ये.
हा.
आजी जाम काम करते. हा
<laughs>
आजी लाईक करायला सांग ना, व्हिडिओला लाईक करायला सांग. सांग लवकर, असं कर, असं कर, असं कर, लाईक करो. बोल आजी, लाईक लाईक करा करा.
लाईट करो. काय पोरी ना तुम्ही.
चला या दर्शनाला तीन दिवस आहेत आपल्या इथं बाप्पा. खरंच दर्शनाला या, ज्याला कोणाला यायला भेटेल त्यांनी नक्कीच या. आमचं भाऊ आलेले आहेत अलिबागवरून आणि याई ना काय बनवलंय बघा, चॉकलेटचा हार स्पेशली आमचे बाप्पासाठी. कसा वाटतं ना कमेंट करून सांगा. भाऊ कधी बनवला? रात्री. रात्री बनवला बघा. ही आमची रेखाताई <laughs> आणि ही माहीत असेल पप्पी, ही आपलं सबस्क्रायबर आहेत.
हाय पण नाही बोल, काय नाही. हे आमचे भाऊ आहेत, दर्शनासाठी आले. चला गणपती बाप्पा मोरया. भाऊ मस्त हार बनवलाय हा, खरंच. ही सगळी चॉकलेट आम्ही खाऊ रात्री, रात्री नाही उद्या खाऊ, उद्या खाऊ. एक नको का आशीर्वाद देऊ आम्हाला, खाऊ दे ना. काय माहिती का मेलोडीच आहे सगळं, किसमी आहे, भारी आहे ना. हे बघा जवळ. हो, यांच्याकडे भरपूर कला आहे. मखर पण बनवता ना तुम्ही?
आता दोन दिवस मकर बनवावा लागतो.
म- मखर पण बनवलाय त्याई तिकडं साईंचा, साईंचा मखर बनवलाय, दाखवीन नंतर. पण मेलोडीचा हार बघा, त्या बाप्पाला पण बनवलाय का? हा, अलिबाग वरून आलेला आहे हार, चॉकलेट हार. इकडे बघा साडे अकरा वाजल्या आणि पाहुणे आल्या ना आमची. आता जागरण होईल, नाचायला आले ना ती ना ना बाई? नाही, हे आम्ही नाही झोपणार, तुम्ही तुम्हाला झोपायला हे काय लाईक करा. इकडे बघा ही सगळी बसल्या, आई आहे. आता काय करायचं आपण, नाचाचा
नाही आम्ही नाचत नाही, आम्हाला वेळ झालाय.
हा? का? बारा वाजायला आलं, मग तुम्ही बाराला आली.
आम्ही उद्या नाचायला येऊ.
उद्या नाचायला येणार आहे ते. चले आपले सबस्क्रायबर आहेत हा, ही बघा हे आहेत सबस्क्रायबर.
आम्हाला
बघ आतमध्ये लावला. सगळी सबस्क्रायबर आहेत आपली, व्हिडिओ बघतात. नाही, तिला तिला धमकी देऊन आणली असं वाटतं घरची. बघते बघ कशी आमचा पोऱ्या मस्ती करतोय. आणि आता सगळी बसल्यान, सगळी जेवून बिवून मस्त झाला आमचा. आणि बघू शकता साडे अकरा वाजलं, आता आरती होईल बाराची, त्यानंतर ही जातील सगळी.
उद्या पण आला नसता.
हा मग वस्तीलाच राहा ना,
उद्या तर येणार नाही मला माहिती आहे.
त्याला राहू द्या घरी, तुम्ही या.
आंबोट्या आलो जायचं घरी गेलो नाही.
काय नाही, चला बाय.
आणि एकदा तयारी केली ना
ए आम्ही मॅचिंग केली, तुम्ही पण मॅचिंग केली बघा. सासू सुना, या सुना आहेत आणि इकडं सासू बसली, मॅचिंग मॅचिंग करून आल्या ना. आम्ही पण केली बघा, आमच्या अशा आहेत. मी दिसत नाही पण अशा साड्या आहेत आमच्या. ही बघा सगळी आरतीला बसल्या ना. आता आता आरती आम्ही घेऊ, बारा वाजल्या. आणि गेल्या वर्षी या ज्या अशा मुशा काढलेल्या आम्ही, आता पण झोपला ना. गेल्या वर्षी नाही, त्याच्या आदल्या वर्षी सगळ्यांचे मुशा काढलेल्या. तू नव्हता ना? हा यो नव्हता. ई तिघा जण आहेत ना, यांना सगळ्यांना रंगवलेलं आम्ही. आता पण रंगवणार आहोत. बघू किती वाजेपर्यंत जागी राहतात. आजी झोपलेली परत उठली आरतीसाठी, आरती घेताना. चला. लावण्य सुंदर मस्तकी बाला, येथून या जय वाहे झुझुला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भाव्याती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा बोला नेडी विशाला, असंगी पार्वती फुलांच्या माळा, त्रिपुटी देव तळ श्रीखंड नीला, ऐसा शंख शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. चल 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 चल, ए थांब थांब,
दादा ही कुठली गेम आहे सांग मी.
घेतली तिकडं. चल चला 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 तिकडे तिकडे तिकडे.
अशी हे असतं ना, एक बॉल असतो, त्याला असा टक्कर टक्कर मारायचं.
हा माहितीये.
हे असा हे असा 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 होतो.
आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. बहुतेक पाहुणी येऊन गेली, अजून उद्या आहेत, परवा आहेत. अं, आरती झाली मस्त. आणि अजून म्हणजे आम्ही जागणार आहोत, लगेच काही झोपणार नाही, पण आता नंतर दाखवणार नाही काय. तर आम्ही बघा
आमचा बाबू पत्ते खेळणार आहे.
बाबून आणलाय, सगळेही वाटले आणल्या ते आता.
बाबूला कॅडबरी आणलेली आहे.
माझी टेस्टी नव्हती, यांची कशी टेस्ट आहे ती बघू. हे बघा,
बाबूला कॅडबरी.
मला नाही आवडला.